नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावही SR PAWAR असंच आहे. माझा आजचा विषय खरं म्हणजे ही एक अपडेट आहे आणि ही अपडेट ज्या कोणाविषयी आहे ते अर्थात सुरेश कुटे. सुरेश कुटेंची जी पतसंस्था आहे ती ज्ञानराधा पतसंस्था आणि या पतसंस्थेचे प्रमुख सुरेश कुटे गेल्या 7-8 दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात होते. 13 तारखेला त्यांचा जो PCR होता तो संपणार होता. <clears throat> त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं गेलं. पोलिसांनी PCRची पुन्हा एकदा मागणी केली, परंतु पोलिसांना PCR मिळाला नाही. परंतु कुटेंना त्यांच्या घरामध्ये, राहत्या घरामध्ये स्थानबद्ध केलं गेलेलं होतं. पुन्हा 14 तारखेला म्हणजे 14 जून 2024 या दिवशी कुटेंना पुन्हा एकदा न्यायालयामध्ये सादर केलं गेलं. त्यांची तपासणी म्हणा, उलट तपासणी म्हणा त्या ठिकाणी झाली. त्यांचे जे वकील आहेत, जे प्रामुख्याने दिल्लीवरून वकील आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी हजर झालेली आहे, त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केलेला आहे आणि आत्ता सुरेशराव कुटे यांची बाजू ते माजलगाव कोर्टामध्ये मांडत आहेत. त्या वकिलांचं नाव ॲडव्होकेट कचारिया हे त्यांची बाजू आत्ता कोर्टामध्ये मांडत आहेत. कुटेंना वाचवण्यासाठी त्यांचे अटीतटीचे प्रयत्न सुरू आहेत. कुटेंची पोलीस केस कशा पद्धतीने चुकीची होती किंवा त्यांना कशा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी हँडल केलं गेलं, त्याचबरोबर त्यांना पकडल्यानंतर तिथल्याच स्थानिकच्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणं हवं होतं, ते न करता त्यांना डायरेक्ट बीडला आणलं गेलं. यावरही आरोप प्रत्यारोप होताना दिसलेले आहेत. आणि दिवसभर म्हणजे 13 तारखेलाही कुठलाही निर्णय झाला नाही. त्यानंतर आज 14 जून 2024 न्यायालयामध्ये हे प्रकरण होतं, त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप झाले. ज्या ज्या माहिती विचारली गेली ते उपलब्ध करण्याचा प्रयत्न झाला. त्याचबरोबर बचाव पक्षाच्या म्हणजे सुरेशराव कुटेंचे जे ॲडव्होकेट आहेत कचारिया यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि अपेक्षा ही होती की आज जर ते त्यांची प्रक्रिया जर पूर्ण झाली असती तर कदाचित कुटेंना जामीन मिळाला असता, परंतु दुर्दैवाने अजूनही ही सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, पार पडलेली नाही. त्यामुळे कुटेंना आजही त्यांच्या राहत्या घरामध्ये स्थानबद्ध केलेलं आहे. एका अर्थाने ते नजरकैदेमध्ये आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यांच्यावरती पोलिसांचा वॉच आहे, त्या स्थानबद्ध आहेत. <clears throat> याचा अर्थ अजूनही पूर्ण त्यांचा जो काही निर्णय व्हायला हवा ते झालेला नाही किंवा न्यायालयाला जेवढी माहिती उपलब्ध व्हायला हवी ती पूर्ण झालेली नाही, तपासणी अजूनही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे उद्या दिनांक 15 जून 2024 या दिवशी त्यांना माजलगाव कोर्टामध्ये पुन्हा एकदा हजर केलं जाईल. त्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप होतील किंवा न्यायालय काही माहिती विचारेल, तपासलं जाईल. त्याचबरोबर त्यांचे जे वकील आहेत ॲडव्होकेट कचारिया तेही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्या जामिनासाठी अटीतटीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
गेल्या 2-3 दिवसापासून या सगळ्या अपडेट आपल्याकडे येत आहेत. उद्या कदाचित त्यांची जर न्यायालयाची सगळी प्रक्रिया जर पूर्ण झाली आणि त्यांच्या ॲडव्होकेट यांनी जर जे मुद्दे मांडलेले आहेत ते जर न्यायालयाला पटले तर कदाचित उद्या श्रीमान कुटे यांना जामीन मिळू शकतो, कुटे बाहेर येऊ शकतात आणि बाहेर आल्यानंतर त्यांची पुढील प्रक्रिया सुरू होऊ शकते. आता हे सगळं होण्यासाठी खरं म्हणजे उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांना वाट पाहावी लागणार आहे, त्यावरती नजर ठेवावी लागणार आहे. वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या बातम्या समोर येत आहेत. त्याचबरोबर काही यूट्यूबर्स किंवा काही स्थानिकची लोक अशा पद्धतीची माहिती वेगवेगळ्या ठिकाणी प्रसारित करत आहेत. मग व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा काही <clears throat> त्यांच्या जवळची लोकसुद्धा या सगळ्या अपडेट्स घेत आहेत. आता ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर सुरेश कुटे यांना जामीन मिळाल्यानंतर जी सुरेश कुटेंची त्यांच्या म्हणण्यानुसार जी प्रक्रिया सुरू होती ती प्रक्रिया त्यानंतर सुरू होईल. येणाऱ्या लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये सुरेश कुटे लवकरात लवकर जनतेचे पैसे देतील अशीच अपेक्षा आपण करूया. खरं म्हणजे हे पैसे अतिशय गोरगरिबांचे आहेत. ही सगळी लोकं फार अडचणीत आहेत. गेल्या 8-9 महिन्यांपासून ही अडचणीत आहेत आणि त्यातले बरेचसे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्याचबरोबर त्यांची पोटं हातावरती आहेत. अशाही लोकांचे पैसे त्याच्यामध्ये अडकून पडलेले आहेत. ती लोकं फार परेशान आहेत. आता काही लोक कुटेंच्या बाजूनेही व्हिडिओ बनवत आहेत किंवा मत व्यक्त करत आहेत, सपोर्ट करत आहेत. काही त्यांच्या विरोधात सपोर्ट करत आहेत, त्यांच्या विरोधात मत व्यक्त करत आहेत. त्यांच्या विरोधात बोललं काय किंवा त्यांच्या सपोर्टमध्ये बोललं काय याने काय जास्त फरक पडणार नाही, परंतु खरी परिस्थिती काय आहे ही न्यायालयीन प्रक्रिया जेव्हा पूर्ण होईल तेव्हा काहीतरी अपडेट आपल्यापर्यंत येईल. कुटेंनी ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत त्या न्यायालयाच्या माध्यमातून जेव्हा आपल्यासमोर येतील तेव्हा त्याच्यावरती खऱ्या अर्थाने आपल्याला विश्वास ठेवता येईल. कुटेंनी जेवढी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे ती खरी आहे खोटी आहे हेही आपल्यासमोर येईल. कुटेंनी खरोखर ज्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की मी पैसे देणार आहे, फंड्स उपलब्ध होत आहे, ते कितपत खरं आहे हे सुद्धा आपल्याला उद्या किंवा परवा आपल्यासमोर येणार आहे. आपण जेवढ्या अपडेट येतील त्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्याकडे जेवढ्या अपडेट्स येतील तेवढ्या मी निश्चितपणाने टाकण्याचा प्रयत्न करेन. अपेक्षा हीच आहे की लवकरात लवकर कुटेंच्या माध्यमातून ह्या सर्वसामान्य जनतेचे पैसे ते उपलब्ध व्हावेत, एवढीच एक तळमळ, एवढीच एक धडपड सगळ्यांची सुरू आहे. येणारी अपडेट मी या ठिकाणी सांगेनच, पण तत्पूर्वी आपण जर माझ्या या यूट्यूब चॅनलवरती नवीनच आलेले असाल तर आपल्याला विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.